बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील शासकीय विश्रामगृहावर गेल्या वर्षी भगवान बाबांच्या जयंतीच्या आयोजनासाठी बैठक बोलावली होती. या कार्यक्रमातच दोन टोळ्यांचा खटका उडाला. यातली एक टोळी होती ती सुग्रीव कराडची, दुसरी होती सुदर्शन घुलेची. विष्णू चाटे आणि सुग्रीव कराड यांच्यात या बैठकीत खडाजंगी झाली. सुदर्शन घुलेनं विष्णू चाटेची बाजू घेतली आणि सुग्रीव कराडच्या तो अंगावरही धावून गेला. केज तालुक्यातल्या डॉन म्हणून ओळख असलेल्या सुग्रीव कराडच्या याच घटनेनंतर खऱ्या अर्थाने इगो हर्ट झाला आणि सुदर्शन घुले याचा कट्टर शत्रू बनला. हा तोच सुदर्शन घुले आहे जो आधी सुग्रीव कराडच्या गँगमधला मेंबर होता आणि सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून बरेच कांडही केले होते. पण विष्णू चाटेसारखा पाठीराखा मिळाल्यानंतर सुदर्शन घुलेनं स्वतःची गँग सुरू केली आणि सुग्रीव कराड सोबत वैर सुरू झालं. केजचा डॉन कोण ही स्पर्धा लागली खरी, पण या सुग्रीव कराडचा संबंध संतोष देशमुखांच्या हत्येपर्यंत नेमका कसा पोहोचलाय आणि घुलेंच्या गँगने हत्या प्रकरणात सुग्रीव कराडचं नाव का घेतलंय त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा. संतोष देशमुखांची हत्या होण्याच्या आधी मसाजोगमध्ये अवादा कंपनीच्या परिसरात सुदर्शन घुलेला santosh deshmukh आणि त्यांच्या समर्थकांकडून मारहाण झाली होती. ही मारहाण सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून झाल्याचा जबाब घुलेच्या टोळीतले महेश केदार आणि जयराम चाटे या दोन आरोपींनी दिलाय. या दोन्ही टोळ्यांमध्ये आधीच वर्चस्वाची लढाई होती आणि संतोष देशमुखांना सुग्रीव कराडचं समर्थन असल्याचा संशय मनात ठेवून घुलेच्या गँगने धडा शिकविण्यासाठी देशमुखांना अदल घडवायचं शिकवलं, हा जवाब आहे. पण सुग्रीव कराडचं नाव आता चर्चेत आलं असलं तरी केज आणि धारूर तालुक्यासाठी हे नाव नवीन आहे. सुग्रीव कराडचं नाव घेण्यासाठीही तालुक्यातले लोक घाबरतात. भगवान बाबांच्या जयंती कार्यक्रमाच्या निमित्ताने घुले आणि सुग्रीव कराड गँगची टशन कशी सुरू झाली हे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, पण त्याआधी sudarshan ghule हा एक गुंड म्हणून तयार झाला तो सुग्रीव कराडच्याच तालमीत. सुग्रीव कराड हा आधी धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता होता, पण केज नगर पंचायतीच्या निवडणुकीत सुग्रीव कराडनं बजरंग सोनवणेंच्या मुलीविरोधात निवडणूक लढवली आणि बाप्पांच्या मुलीचा पराभवही केला. या पराभवानंतर मात्र bajrang sonawane प्रचंड नाराज झाले आणि त्यांनी राष्ट्रवादी सोडण्याची तयारी केली. सुग्रीव कराड कुणाच्या तरी पाठिंब्याशिवाय असं करणार नाही हे बजरंग सोनवणेच्या मत होतं आणि त्यांचा संशय तो वाल्मिक कराडवर. वाल्मिक कराडांनीच सुग्रीव कराडला बळ दिलं आणि आपल्या मुलीचा पराभव केला. या भावनेनं बजरंग सोनवणेंचा वाल्मिक कराडशी निवडणुकीनंतर खटका उडाला तो कायमचाच. पण पुढं लोकसभा निवडणुकीत सुग्रीव कराडची भूमिका धनंजय मुंडे यांना खटकली आणि त्याला दूर करण्यात आलं. वाल्मिक कराडांनी केज तालुक्यात विष्णू चाटेला बळ द्यायला सुरुवात केली.
जे तेव्हा राष्ट्रवादीतच असलेल्या बजरंग सोनवणेंना सारखं सारखं खटकत होतं. पुढे हाच विष्णू चाटे सुग्रीव कराडच्या विरोधात उभा राहिला आणि सुग्रीव कराड बजरंग सोनवणेच्या जवळ गेला. गेल्या विधानसभा निवडणुकीत ज्या सुग्रीव कराडने एकेकाळी बजरंग सोनवणेच्या मुलीचा पराभव केला तोच बजरंग सोनवणेंना समर्थन देत होता. कारण विधानसभेच्या वेळी bajrang sonawane हे एक साधारण कार्यकर्ता राहिलेले नव्हते, तर ते खासदार झालेले होते. सुग्रीव कराडच्या बाबतीत तालुक्यात असं बोललं जातं की तो ना धनंजय मुंडेचा ना बजरंग सोनवणेचा, ज्याच्याकडून त्याला पैसा मिळेल त्याचाच तो आहे. पैशांसाठी कोणतीही पातळी गाठण्याची सुग्रीव कराडची तयारी असते. दोन वर्षांपूर्वी अॅट्रॉसिटी आणि बलात्काराच्या केसमध्ये सुग्रीव कराड तुरुंगातही जाऊन आलाय. सुदर्शन घुलेनं आवादा कंपनीला खंडणी मागण्याच्या अगोदरही एक घटना घडली होती. याच आवादा कंपनीच्या एका मॅनेजरचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांना पाथर्डी तालुक्यातल्या भगवानगड परिसरात सोडून देण्यात आलं. सुग्रीव कराडच्या गँगमधील घुले आणि बारगजे नावाच्या दोन जणांनी हे काम केलं होतं आणि त्यांच्या विरोधात यासाठी गुन्हाही दाखल झाला होता. सुग्रीव कराडला खंडणी वसूल करण्यात अपयश आल्यानंतर ही मोहीम पार पाडण्याची जबाबदारी सुग्रीव कराडच्या शत्रूवर म्हणजे सुदर्शन घुलेवर सोपवण्यात आली. सुग्रीव कराड जिथे फेल ठरला ते काम आपल्याकडे आल्यामुळे सुदर्शन घुले खुश होता आणि विष्णू चाटेची त्याला पुरेपूर साथ होती. पण अशातच खंडणी मागण्यासाठी अवादा कंपनीत गेलेल्या सुदर्शन घुलेला मसाजोगच्या ग्रामस्थांनी जोरदार चोप देऊन माघारी पाठवलं आणि या घटनेचे व्हिडिओही व्हायरल झाले. सुग्रीव कराडच्या गँगसमोर झालेला हा घुले गँगचा प्रचंड अपमान होता आणि आता कोणत्याही परिस्थितीत खंडणी वसूल करायची असं सुदर्शन घुलेनं ठरवलं. सुदर्शन घुलेच्या गँगला असाही संशय होता की सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झाली. जबाबात जयराम चाटेनं या घटनेचा उल्लेखही केलाय. आम्ही काय करू शकतो ते सुग्रीव कराडला दाखवण्यासाठी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी संतोष देशमुखांचं अपहरण करून धडा शिकविण्याचा कट रचला. नांदूर फाट्यावरच्या तिरंगा हॉटेलमध्ये जी शेवटची बैठक झाली त्यात विष्णू चाटेनं वाल्मिक कराडचा सरपंचाला आडवं करण्याचा निरोप पोहोचवला असा उल्लेखही चार्जशीटमध्ये आलाय. या निरोपानंतर सुदर्शन घुलेनं त्याच्या टोळीसह संतोष देशमुखांचं अपहरण केलं आणि पुढे काय काय घडलं ते सगळं सांगत आरोपींनी जबाबात गुन्ह्याची कबुलीही दिली. सुग्रीव कराडचं नाव घेतलेला जबाब आता सुनावणीच्या वेळी समोर आलेला असला तरी तपासाच्या वेळी आरोपींनी हे नाव घेतलं होतं. यानुसार पोलिसांनी सुग्रीव कराड आणि त्याच्या साथीदारांना बोलवून त्यांचेही जबाब नोंदवले होते. मात्र santosh deshmukh हत्येत सुग्रीव कराड गँगचा संबंध आढळल्याने कराड गँगचं नाव आरोपीमध्ये समाविष्ट करण्यात आलं नाही अशी दाट शक्यता आहे. या प्रकरणातले जे जबाब समोर येत आहेत त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे केज तालुक्यातले टोळीयुद्ध गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू होतं. या टोळ्या आपलं वर्चस्व अबाधित राहावं यासाठी कुणाचाही जीव घेण्यासाठी मागे पुढे पाहत नव्हते. व्हिडिओ पुढे शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.